सेन्स तुम्हाला आता तुम्ही एवढ्या 2000 प्लस लोकांवर काम केलंय, तर म्हणजे जेव्हा डिझाईन करताय किचनचं किंवा होमचं इंटेरियर, काय वाटतं, मेल का फिमेल कोणाला जास्त सेन्स?
नाही, ह्या गोष्टीमध्ये मी असं म्हणेन की ज्याचं जे वर्किंग आहे, म्हणजे एखाद्या जेंट्सला किंवा लेडीजला, आता लेडीज असेल तर लेडीजला कुकिंग आवडतं मोस्टली. आपल्याकडचं इंडियन कल्चर असं आहे की एक 70 ते 80-90% मी म्हणेन की लेडीज कुकिंग करायला आवडतं, ते कुकिंग करतात आणि 10% जेंट्स पण आहेत की त्यांना कुकिंग आवडतं.
कल्चरच तसं आहे. करतात.
म्हणजे असं पण आमच्याकडे झालं की लेडीज तर पूर्णपणे लेडी डिसिजन असतं. काही काही वेळेस जेंट्सला इच्छा पण नसते की किचनवरती एवढं खर्च करायचे,
स्पेंड करायचे
करायचं आहे.
एवढे इन्व्हेस्ट करायचे.
एवढे आपले पैसे घालवायचे त्याच्यात, आपल्याला नाही
हा हा
कारण कसं होतं, घर एक अशी गोष्ट आहे, म्हणजे थोडक्यात माणसाचं जीवन हे हृदयावरती असतं, तसं घराचं हे हृदय म्हणजे किचन आहे,
करायचं आहे
किचन, वा.
बरोबर. मग ह्या गोष्टीमध्ये विषय कसा होतो की ज्यावेळेस तुम्ही एक लक्षात घ्या की माणूस कमवतो कुठल्या गोष्टीसाठी? जेवायला मिळेल.
खाण्यासाठी.
मग जेवायची गोष्ट ती बनवायची जागा.